Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील प्राथमिक शाळेंमध्ये अग्निशमन यंत्रांचे संरक्षण कवच. इचलकरंजी महानगरपालिकेकडून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठे पाऊल उचलण्यात आले असून सर्व प्राथमिक शाळांसह महानगरपालिकेच्या सर्व इमारतींमध्ये अग्निशमन यंत्रे बसवण्यात येणार आहेत. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या सूचनेनुसार तीनशे अग्निशमन यंत्रे खरेदी करण्यात आली असून त्यांचे पूजन अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे आणि उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्य लेखापरीक्षक आरती खोत, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, विजय राजापुरे, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, प्रकाश मोरबाळे, बाळासाहेब कलागते, राजू बोंद्रे, शेखर शहा, सुभाष मालपाणी, बंडू मुळीक, नितेश पवार, आरिफा नुलकर, प्रशांत आरगे, स्वप्नील बुचडे, संजय कांबळे, उमेश कांबळे, अनिल कांबळे, अजित खवरे, राजश्री को कोरगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. या निर्णयामुळे शाळेंमध्ये अग्निसुरक्षा अधिक मजबूत होणार असून यामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि कर्मचारी सुरक्षित राहणार आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.